हाय हॅलो नमस्कार, Suman recipe मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? आज मी तुम्हाला दालचा राईस कसा बनवायचा ते त्याची रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे एक भोपळा, पावशेर टोमॅटो, कोथिंबीरची अर्धी पेंडी, पालक, पुदिना, चुका ह्या तिघांचीही एक एक पेंडी घेतलेली आहे. तसेच 1 किलो तांदूळ, अर्धा किलो मसूर डाळ मी घेतलेली आहे. भाज्या सर्व मी धुवून घेतलेल्या आहेत. आता मी चुका कट करून घेते. आता त्याच प्रकारे मी बारीक असा पालक पण कट करून घेते. अशा प्रकारे सर्व भाज्या, टोमॅटो, भोपळा बारीक कट करून घेते. मसूरची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेते. कुकरमध्ये मसूरची डाळ टाकून घेते शिजवण्यासाठी. सर्व भाज्या कुकरमध्ये शिजवण्यासाठी टाकूया. ह्यामध्ये मी हळद टाकून घेते. मीठ टाकणार नाही आत्ताच, कारण मीठ टाकल्यावर भाज्या मऊ शिजत नाहीत. भाज्या व डाळ शिजण्यासाठी ह्यामध्ये 2 तांब्या पाणी टाकू. आता आपण कुकर गॅसवर ठेवू. राईस बनवण्यासाठी लागणारे खडे मसाले: उंची शाजिरी, लवंग, मिरे, दालचिनीचे 5-7 तुकडे, तमनपत्रिका, लसूण व अद्रक हे सगळं आपण बारीक करून घेऊ. पहिल्यांदा खडे मसाले बारीक करून घेऊ, नंतर अद्रक लसूणची पेस्ट काढून घेऊ. अशा प्रकारे खडे मसाले आणि अद्रक लसूण बारीक करून घेतलेले आहे. आता आपण राईसची तयारी करून घेऊ. तापलेल्या पातेल्यामध्ये तेल ओतून घेते 2 पळ्या. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तापलेल्या तेलामध्ये जिरे टाकून घेते. पहिल्यांदा जिरे टाकून झाल्यावर तमनपत्रिका टाकून घेते. त्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. ह्याच्यात निम्मी ह्याच्यात टाकते आणि निम्मी आपल्याला दालच्याला पाहिजे आहे. तसंच कच्चा मसालाही मी निम्मा ह्याच्यात टाकते आणि निम्मा दालच्याला पाहिजे आहे. 1 किलो तांदळासाठी 3 ते 3.5 तांबे पाणी घ्या. छान उकळी आलेले आहे. मी त्यात आता तांदूळ ॲड करून घेते. मी 1 ते 2 चमचे मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. तांदूळ टाकल्याच्या नंतर छान असा हलवून घेते. नंतर ना आपल्याला मोठा गॅस करून एक उकळी काढून घ्यायची आहे. एकदा उकळी आली की नंतर बारीक गॅस करायचा आणि झाकून ठेवायचे तांदूळ शिजण्यासाठी. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यावर आपण गॅस बंद करून कुकर खाली उतरून घेऊ. कुकर गार झाल्याच्या नंतर ना भाज्या आपल्याला अशा एकजीव करून घ्यायच्यात. दालच्यासाठी पातेल्यामध्ये मी आता 2 पळ्या तेल टाकून घेते. आपल्याला तेलामध्ये मगाशी साईडला काढून ठेवलेले मसाले सगळे टाकून घेऊ. पहिल्यांदा जिरे टाकू आणि पूर्ण सगळे ते मसाले टाकून घेऊ. घरात बनवलेली तांबडं तिखट आणि आंबारी मिरची पावडर टाकून घेते. कुकरमध्ये शिजवलेल्या डाळ आणि भाज्या त्यात आपण टाकून घेऊ. यामध्ये मी अर्धा तांब्या पाणी टाकून घेते. दालचा जास्त घट्ट व पातळ पण नसतो. दालच्यामधील सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आमसूल. ते मी 1-1.5 तासापूर्वी भिजत ठेवला होता, ते आता मी ह्यात टाकत आहे.
दालचा तयार झाल्याच्या नंतर सर्वात शेवटी मसाले टाकून घ्यायचे. दालचा मसाला, किचन किंग मसाला आणि थोडासा घरकुल मसाला. यामध्ये मी 2 चमचे मीठ टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त मीठ करू शकता. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी ह्यात टाकते. राईस तयार झालेला आहे. यामध्ये आपण फूड कलर टाकून घेऊ. फूड कलर टाकून झाल्याच्या नंतर लगेचच मी ह्यामध्ये साजूक तूप टाकून घेते 2 चमचे. तुपाने छान टेस्ट लागते भाताला. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वरून मी टाकून घेतलेली आहे. राईस आपला तयार आहे, खाण्यासाठी आपण वाढून घेऊ. अशा माझ्या पद्धतीने दालचा राईस घरात तुम्ही नक्कीच करून बघावं लागतंय. दालचा राईसची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्कीच करावं लागतंय.